आपल्यापैकी बऱ्याच लोकांचं हे मत असतं की मला विविध प्रकारची पुस्तके वाचायची आहेत, पण माझ्याकडे त्यासाठी वेळच नाही. खूप लोक अशी असतील ज्यांनी पुस्तके घेऊन ठेवलेत पण वाचणंच होत नाही. एक्सक्युजेस खूप जेन्युइन पण असू शकतात. काही लोकांना जॉब असेल किंवा त्यांची लाईफ बिझी असेल, हेल्थ इश्यू असतील, कारण काहीही असो, पण आपल्याला आपल्या आयुष्यात हा वेळ हा काढावाच लागेल. कारण एक पुस्तक जे असतं ते या लेखकाने कोणत्या कंडिशनमध्ये लिहिलेलं आहे, कोणत्या मानसिकतेत लिहिलेलं आहे, हे खूप कधी कधी महत्वाचं असतं. आपण आयुष्य जगत असताना जरी एखाद्या प्रॉब्लेम मधून जात असलो आणि आपल्याला हे सध्याचं प्रॉब्लेम खूप मोठं जरी वाटत असेल तरी त्याचं सोल्युशन आपल्याला आपल्या समोरच्या पुस्तकातून या ना त्या मार्गाने मिळू शकतं. आपल्याला वाटतं की आपलं हे जे आयुष्य आहे ते या पुस्तकातल्या काळाशी किंवा या पुस्तकातल्या या व्यक्तीशी, या लेखकाशी इरिलेव्हंट असेल, माझं आयुष्य त्या व्यक्तीपेक्षा खूप वेगळं असेल वगैरे. जर आपण निरखून पाहिलं तर सगळ्यांचं आयुष्य हे काही ना काही हद्दीपर्यंत हे सारखंच आहे. काळ कोणताही असो, मार्कस ऑरेलियस म्हणतात की काळ हा बदलत जातो, बदलत जातो, बदलत जातो, पण परत त्याची सायकल ही तशीच सुरुवात होत असते. मला म्हणायचं हे आहे की जरी एखाद्या पुस्तकाचा काळ वेगळा असला आणि आपला आत्ताचा काळ वेगळा असला तरी लोक मात्र तशीच असणार. लोकांसोबत ज्या घटना घडतायत, नैसर्गिक आपत्ती असो, या लोकांचं एकमेकांविषयीचं संबंध असो, हे जसं हजारो वर्षापूर्वी होतं तसंच आत्ताही आहे आणि यापुढेही असंच असणार आहे. तर आपल्याला आपल्या आयुष्यात काय चुकतंय किंवा कुठे बरोबर असेल तर आपण कुठे चांगलं करतोय हे कळण्यासाठी नेहमी अनुभवातूनच जाऊन शिकणं शक्य नसतं. काही गोष्टींसाठी आपल्याला गायडन्स हवा असतो आणि हा गायडन्स आपल्याला या पुस्तकांमधून मिळत असतो. जगात बरीचशी अशी पुस्तकं आहेत जी लेखकांनी चांगल्या ठिकाणी बसून, अशा एसीच्या वगैरे रूम मध्ये बसून व्यवस्थित लिहिलेली असावी, त्या लिहिताना त्यांनी खूप inspiration वगैरे ओतलेलं असावं. पण बरीचशी पुस्तकं असतात जी लिहित असताना लेखकाची मानसिक स्थिती ही खूप बिकट झालेली असते. काही लेखकांचं आयुष्य हे आता शेवटाकडे आलेलं असतं. त्यांनी त्यांचं एक्सपिरियन्स किंवा त्यांनी वाचलेल्या त्यांच्या पुस्तकातून ग्रहण केलेलं ज्ञान हे त्यांच्या कसं कामी येतंय याविषयीचे अनुभव ते या पुस्तकामध्ये टिपून ठेवत असतात. आता इथे उदाहरण द्यायचं म्हणजे मला सेनेकाचंच द्यावं वाटतं. सेनेकाचं पूर्ण आयुष्य त्यांना दमाची बिमारी होती, श्वासोच्छ्वासासाठी त्यांना खूप त्रास व्हायचं. तर त्यांच्या शेवटच्या काळात जेव्हा ते साठीच्या पुढेच गेले होते तर तेव्हा त्यांना हे हा दम्याचा त्रास खूप होऊ लागला होता. इतका त्रास होत होता की त्यांना अगदी श्वास घेणं देखील कठीण होत होतं. ते असंच पडून राहायचे आणि श्वास त्यांना घेणं खूप कठीण जायचं. तर एकीकडे ही हेल्थ कंडिशन आणि दुसरीकडे हा जो मूर्ख राजा होता नीरो, हा अगदी नालायक प्रकारचा व्यक्ती होता. तर त्याच्या मनात जर आलं तर तो कधीही काहीही करू शकणारा होता. त्याने स्वतःच्या आईला देखील मारलेलं होतं, त्याने स्वतःच्या बायकोला मारलेलं आहे, त्याने स्वतःच्या सावत्र भावाला देखील मारलंय. असा जो क्रूर शासक नीरो होता, याच्या दरबारात या नीरो राजाचे सल्लागार म्हणून हे पूर्ण आयुष्यभर त्याच्यासोबत होते सेनेका. पण आता खूप वर्ष झाली होती आणि थोडक्यात ह्यांचं थोडंसं रिप्लेस होऊन दुसरा व्यक्ती त्यांच्या ठिकाणी आला होता सेनेकाच्या ठिकाणी. पण सेनेका जेव्हा त्याच्यासोबत होते तेव्हा त्यांनी नीरोला काही गोष्टी करण्यापासून थांबवलेलं होतं, जेणेकरून तो ट्रॅकवरून हलणार नाही वगैरे वगैरे सारख्या गोष्टी ज्या काही केल्या असतील आणि यांचं जे काही संबंध असेल ते थोडंसं वाईट वळणाकडे आलेलं होतं आणि त्यामुळे सेनेकाच्या जीवाला या नीरोकडून कधीही खतरा होता. तर अशा कंडिशनमध्ये ते त्यांचं काम सोडून जाऊ देखील शकत नव्हते आणि नीरोच्या हाताखाली ते पूर्णपणे काम देखील म्हणजे चांगल्या रीतीने करू शकत नव्हते. तर आता अशा कंडिशनमध्ये यांनी यांची जागा घेणारा एखादा व्यक्ती आल्यामुळे स्वतःला थोडंसं बाजूला करून एका विलामध्ये दूर कुठेतरी ते वास्तव्यास राहत होते, पण इथे त्यांच्या जीवाला खतरा होता. तर अशा कंडिशनमध्ये जिथे या राजाकडून त्यांना खतरा आहे जीवाला आणि दुसरीकडे यांची तब्येत देखील फार विशेष नव्हती, दम्याचा त्रास वगैरे वगैरे असं देखील असताना मरण कोणत्याही क्षणी त्यांच्या समोर त्यांची वाट पाहणार आहे अशा कंडिशनमध्ये असताना देखील त्यांनी काय केलं तर ते उठले आणि रोज ते लिखाणास त्यांनी सुरुवात केली. अशा व्यक्तीला ज्याचं मरण अगदी समोर दिसत आहे तर तो त्याच्या डोक्यात काय विचार करत असेल आणि कशा प्रकारे तत्वज्ञानाने या व्यक्तीला त्याच्या प्रत्येक दिवसासाठी पुढची वाटचाल करण्यासाठी, हे पुढचं पाऊल टाकण्यासाठी मदत केली, हे अनुभव आपल्याला यांच्या लेटर्स ऑन एथिक्स या पुस्तकातून आपल्याला पाहायला मिळते. आणि सेनेकांनी त्यांच्या भूतकाळात बऱ्याच चुका केल्या असतील. म्हणजे चुका म्हणजे काय तर या नीरोच्या ज्या काही बंडखोरी शासनामध्ये त्यांनी जे काही मूर्खपणा केला होता त्या नीरोने, तर या मूर्खपणावर चादर टाकण्यासाठी या सेनेकांनी यांच्या वक्तृत्व कलेचा वापर केला आणि यांच्या चुकावर पांघरण टाकण्याचं कार्य यांनी थोडक्यात केलं होतं. तर ह्या ज्या काही चुका केल्या असतील त्याच्या मागे काही कारण असावं सेनेकाचं, म्हणजे यांची फॅमिली वगैरे, जसं पिक्चरमध्ये दाखवतात की एका गुंड माणसाने एका फॅमिलीला किडनॅप केलेलं असतं आणि त्याच्याकडून काहीतरी करून घेण्यात आलेलं असतं, तसं त्याप्रमाणेच या नीरोने यांच्यावर असा दबाव टाकून, इनडायरेक्ट दबाव होता, जर ते तसं वागले नसते तर बरंच काही नुकसान झालं असतं. तर असो, तो वेगळा विषय झाला. तर ह्या ज्या काही कंडिशन मध्ये त्यांनी हे लिखाण केलं, जेव्हा ते त्यांच्या हातात त्यांनी पेन घेतली असावी, कलम घेतली असावी आणि त्या कागदावर जेव्हा ते शब्द उतरत होते तेव्हा त्यांच्या मनाची जी स्थिती होती, ज्या स्थितीतून ते शब्द त्या कागदावर उतरत होते, त्या स्थितीला आपण आज इथे दोन हजार वर्षानंतर बसून अनुभवू शकतो. कोणतीच टेक्नॉलॉजी, कोणतंच पिक्चर, कोणतंच माध्यम एवढ्या प्रभावीपणे आपल्या मनावर परिणाम करू शकणार नाही जेवढं की हे शब्द करू शकतात. भलेही ते ट्रान्सलेट होऊन आलेले असू द्या, पण त्यांची जी शब्दरचना होते ते उत्कृष्ट पद्धतीचे वक्ते होते. वक्तृत्व कलेवर त्यांचा खूप मोठा ताबा होता आणि तत्वज्ञानाचाही अभ्यास त्यांचा झाला होता. ह्या व्यक्तीला नशिबाने इकडून तिकडून आलटून पालटून पाडलेलं होतं. तर मला सांगायचा उद्देश हाच आहे की आपण हे जे आयुष्य, आपलं आयुष्य समोर ठेवून आपली वाटचाल करत असतो, तर इथे ज्या समस्यांना आपण समोर जातोय आणि ज्या एक्सक्यूज देऊन आपण ह्या पुस्तकांपासून दूर पळतोय, त्या एक्सक्युजेस मधूनच आपल्याला बाहेर पडण्याचा मार्ग हा या पुस्तकामधून मिळणार आहे. त्यामुळे पुस्तके कोणतीही असो, सेनेकाच असो म्हणून नाही, पण तुम्ही जी काही पुस्तके वाचणार आहात ती चांगली असावीत. ही कंडिशन खूप महत्वाची आहे की चांगलीच पुस्तके वाचावी. जर पुस्तके वाचत असाल, एक वीस पंचवीस पानामध्ये गेलात आणि तुम्हाला कळत असेल की ह्या लेखकाने फक्त स्वतःच काहीतरी लिहिलंय आणि माझ्या आयुष्यात त्याचं काही मदत होत नसेल, तर लगेच ती पुस्तक बाजूला ठेवा, दुसरी पुस्तक चांगली घ्या. अशी पुस्तक घ्या जी हजारो वर्षांपासून आपल्यापर्यंत आलेली आहे. अशी खूप पुस्तके आहेत जी इतिहासामध्ये ज्या पुस्तकाने, ज्या लेखकाने स्वतःला सिद्ध केलेलं आहे, अशा पुस्तकांना निवडा, त्यातलं एक एक पान वाचत चला. अशी पुस्तकं खूप महत्वाची असतात आणि आपल्या आयुष्यात आपल्या ज्या समस्या ज्या आपल्यासाठी एवढ्या भव्य दिव्य वाटतायत त्या खरंच किती क्षुल्लक आहे याचं दर्शन या वेगवेगळ्या प्रकारच्या पुस्तकामधून आपल्याला होईल. आजचा व्हिडिओ इथेच थांबूया मित्र हो. तर तुम्हाला कसं वाटलं तुम्ही नक्की शेअर करा आणि stoic vicharला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्र.